देऊळघाट ग्रामपंचायतीकडून साफसफाईकडे थेट दुर्लक्ष. देऊळघाट ग्रामपंचायत हद्दीत सध्या घाणीचे साम्राज्य उभे राहिले असून गावात ठिकठिकाणी घनकचरा, उकिरडे, अतिक्रमण आणि गटारीत भरलेला ओला सुका कचरा यामुळे परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. पावसाळा सुरू होताच गटारे पॅक झाल्याने सांडपाणी रस्त्यावर साचत आहे. याचा सर्वाधिक त्रास शाळकरी मुले, अंगणवाडीतील बालके आणि सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. गावातील मुख्य रस्त्यावरून बसस्थानक ते ग्रामपंचायतपर्यंत साचलेल्या घाण पाण्यातून ये जा करावी लागत आहे. 2019 पासून लाखो रुपये खर्च करूनही स्वच्छतेसाठी कोणती ठोस पावले उचलली गेली नाहीत, असा आरोप नागरिकांकडून होत आहे. ग्रामपंचायतीकडून फक्त कर वसुलीचा धडका घेतला जातोय, मात्र सेवा पुरवठा झिरो, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. ग्रामपंचायतीच्या निष्काळजी कारभाराची तात्काळ चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यातून जोर धरत आहे.